जय शिवराय मित्रांनो. खरीप ई पीक पाहणी 2025च्या संदर्भात शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता ई पीक पाहणीला 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्थात शेतकऱ्यांची खरीप हंगाम 2025 ची ई पीक पाहणी नोव्हेंबर 2025 पर्यंत केली जाणार आहे. 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आता शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण करून घेतली जाणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये ऑगस्ट पासून ई पीक पाहणी सुरुवात करण्यात आलेली होती, सप्टेंबर पर्यंत त्याची मुदत होती, परंतु राज्यामध्ये असलेल्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता आली नाही. फक्त आणि फक्त 40% आसपास शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण करण्यात आली. याच्यानंतर राज्यामध्ये सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात करण्यात आली, ज्याच्यामध्ये 29 ऑक्टोबर 2025 पर्यंत सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी करण्यासाठीची मुदत देण्यात आलेली होती. परंतु या कालावधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणं बाकी आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून पिकाचा डाटा आणि जमिनीची जे काही तपशील आहे हे पूर्णपणे माहिती देण्यासाठी 100% टार्गेट निश्चित करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी काही महत्वाच्या अशा योजना राबवल्या जातात आणि केंद्र शासनाच्या या आवश्यक असलेल्या डाटा पूर्तीसाठी अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी 100% पूर्ण करण्यासाठी 30 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची जर ई पीक पाहणी झाली नाही तर ते शेतकऱ्याला आपला शेतमाल हमीभावाने विकता येत नाही, त्या शेतकऱ्याला पीकविमा मिळत नाही, त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत नाही किंवा शेतकऱ्यांना कर्ज घेत असताना सुद्धा त्यांच्या पिकाची नोंद आपल्या सातबाराला लागलेली असणं आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात आज सुद्धा शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या योजनेचा लाभापासून वंचित राहू नये किंवा आपलं नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक गाव स्तरावरती सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचे मोबाईल नंबर आपली चावडीवरती ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपल्या शेताची आपण आपल्या सहाय्यकाच्या माध्यमातून 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत ई पीक पाहणी करून घेऊ शकता. ई पीक पाहणी करण्यापासून वंचित राहू नका. आपली ई पीक पाहणी करण्यासाठी एक संधी निर्माण झालेली, ती संधी दौडू नका. धन्यवाद.